धाराशिवमध्ये शिंदे सेनेच्या उमेदवारांना भाजपकडून AB फॉर्मचं वाटप करण्यात आल्याचा गंभीर आरोप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी थेट धाराशिवचे शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख राजन साळवींना जाब विचारलाय. भाजप AB फॉर्म देऊच कसा शकतो, असा सवाल करत शिवसैनिक म्हणवून घ्यायला लाज वाटते, अशी खंतही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर सेनेचा बालेकिल्ला भाजप आणि राणा पाटलांच्या हाती जातोच कसा, असा संतप्त सवालही पदाधिकाऱ्यांनी विचारला.
साहेब, साहेब, एवढी लाज वाटायला लागली आम्हाला इथे शिवसैनिक म्हणून घेताना.
हा बोला. होय.
तुम्ही दिवसभर आमच्यासोबत बैठका झाल्या, तुमची रात्री पुन्हा राणा पाटलांसोबत बैठक झाली.
होय.
राणा पाटलाचं पोरग शिवसेनेचे बी फॉर्म आणून देते साहेब, लाज वाटते आम्हाला, लाज. ही दुर्दैव आमचं, ही दुर्दैव आहे साहेब आमचं.
बरोबर. नाही, मलाही माहिती आहे तो विषय.
नाही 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 साहेब, तुम्ही संपर्क प्रमुख आहे तर सगळे निर्णय तुम्हीच घ्यायला पाहिजेत.
मला काय नाही. नाही ना, निर्णय घ्यायचा मला ऐका तू.
ऐका, अख्ख्या धाराशिवमध्ये कळंबचा जाऊ द्या विषय, धाराशिवमध्ये तुकाराम शिंदे नावाचा आपला कार्यकर्ता आहे, त्याला फॉर्म मल्हार पाटील आणून देतो.
हा.
अख्ख्या धाराशिवमध्ये फक्त 2 फॉर्म दिलेत, येडशीला आणि तुकाराम शिंदे म्हणजे ढोकीला, आणि कळंबमध्ये 2-3 दिलेत.
नाही नाही, विधान हे बघा.
साहेब, साहेब, आपले लोक अक्षरशः राजकारण सोडून देऊन घरात बसतील.
नाही, हा बोला.
विधानसभेच्या टायमाला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून विधानसभा ही शिवसेनेला देण्यात आली आणि असा काय 4-6 महिन्यात चमत्कार झाला की अख्खा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासळला आणि बीजेपीच्या हातात गेला आणि राणा पाटलाच्या हातात गेला.
बरोबर.
साहेब दुर्दैव, कार्यकर्ते कायम राजकारण सोडून जातील साहेब.
विधानसभा नाही नाही नाही, ऐका अजित.